छत्रपती शिवशंभू भक्त भाग सहा. यथाकाळी संभाजीराजांचे वय होते अवघे सतरा वर्ष. संपूर्ण महाराष्ट्र एका नव्या जाणीवेच्या आनंदासाठी आतुर झाला होता. रायगड आनंदानं न्हावून निघाला होता, कारण होते छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. साडेसातशे वर्षाचा घनदाट अंधार दूर सारत एक मराठा राजा छत्रपती होणार होता. म्लेच्छ बादशाहीच्या अंधारात एक स्वराज्य उभा राहणार होतं. ही गोष्ट काही साधी नव्हती, असं खुद सभासद बखरीत लिहून ठेवलं आहे. तो सोहळा भव्य होता, तेजस्वी होता, पण त्याचवेळी काही विकृत मनांनी शिवरायांच्या क्षत्रियत्वावर आक्षेप घेतला. शिवाजी महाराज क्षत्रिय नाहीत म्हणून ज्यां त्यांना राज्याभिषेकाचा अधिकार नाही असं सांगण्याचं धाडस केलं गेलं. याच काळात गागाभट्ट काशीहून रायगडवर आले आणि त्यांच्यासमोर बसले अवघे सतरा वर्षाचे धर्मपंडित संभाजीराजे. संभाजीराजांनी शास्त्र, इतिहास आणि धर्माच्या आधारे गागाभट्टांना पूर्णपणे पटवून दिलं. गागाभट्टांनी संमती दिली आणि रायगडवर राज्याभिषेक झाला. तो दिवस म्हणजे लोकशाही राज्याची पहाट, लोककल्याणकारी राज्याचा जन्म, शिवकल्याणकारी राज्याचं अवतरण. शिवशाही अवतरली, शिवशाही अवतरली. रयतेच्या डोळ्यांच्या कडा आनंदानं पाणावल्या. राजा छत्रपती झाला. पण या क्षणी इतिहासात आणखी एक मोठा घटना घडली. आतापर्यंत मराठ्यांचं पोर सरदारांची पोरं होती, पण संभाजीराजे पहिले छत्रपती पुत्र ठरले आणि पहिले युवराज झाले. या घटनेपर्यंत संभाजीराजांवर एकही आरोप नव्हता, एकही डाग नव्हता. पण यानंतर संभाजीराजांच्या चारित्र्याचं पाणी जाणीवपूर्वक वेगळ्या पाटेनं वळवण्यात आलं. इतकं की खरा संभाजीराजा इतिहासात हरवून गेला. मल्हार रामराव चिटणीस या बखरकारानं स्वतःच्या खापरपंजोबाला शिक्षा झाली या वैयक्तिक रागातून संभाजीराजांचं अत्यंत विकृत चित्रण केलं. सभासद बखरीत तेच चित्रण झालं. या दोन बखरीवर आधार घेत पुढचं सगळं लेखन झालं आणि संभाजीराजा बदनाम होत गेला. आजवर संभाजीराजांवर साठ नाटकं आणि सत्तावीस चित्रपट झाले. इतके खुद्द शिवरायांवरही नाही. पण दुर्दैव असं की आपल्याला चकचकीत जगण्याची सवय लागली आहे. चित्रपट, नाटक, कादंबरीकारांनी संभाजीराजांचं वास्तव दाखवण्याऐवजी ते अधिक चकचकीत केलं. थोरातांची कमळा, मोत्यांची मंजुळा, गोदावरी अशा अनेक काल्पनिक पात्र निर्माण केली. मोरेश्वर आत्माराम पठारे यांनी लिहिलेल्या नाटकात तोसा नावाचं पात्र आणलं गेलं. नंतर औंधकरांनीही तेच पात्र वापरलं. पण नाटकाच्या प्रस्तावनेत स्पष्ट लिहिलं आहे, तोसा हे पात्र पूर्णपणे काल्पनिक आहे, इतिहासाशी काडी मात्र संबंध नाही. पण तीन तास नाटक पाहताना कोणी प्रस्तावना वाचून दाखवत नाही. मग नाटक संपल्यानंतर आपण म्हणतो, एवढा वेळ दोघं एकत्र होते, काहीतरी असणारच ना. आणि अशा प्रकारे सत्याच्या मुळाशी न जाता एक थोर व्यक्तिमत्व नाहक बदनाम होत राहतो. हीच आपली सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. हीच आपली सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.